नमस्कार मित्रांनो मित्रांनो मोफत स्वच्छता गृह योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा व ही माहिती तुम्हाला एकदम योग्य व सोयीस्कर वाटेल आणि तुमच्यासाठी स्वच्छतागृह योजनेचा लाभ घेण्यासाठी नक्की पुरेपूर पडेल. नमस्कार मित्रांनो, गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर स्वच्छ भारत मिशन सर्च करायचं आहे. स्वच्छ भारत मिशन सर्च केल्यानंतर तुमच्यासाठी तीन लिंक येतील. तीन लिंक, त्याच्यातून दोन नंबरची लिंक आहे स्वच्छ भारत मिशन रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर गेट ओ टी पीवरती क्लिक करा. Get O T P click केल्यानंतर इथं ओ टी पी एंटर करायचा आहे व लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर हे बघा, get O T P get O T P केल्यानंतर ओ टी पी आला आहे सव्वीस झिरो तीन त्रेचाळीस, सव्वीस झिरो तीन त्रेचाळीस. व्हेरीफाय ओ टी पी करा. व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर तुमचा जीमेल दिसेल. जीमेल दिसेल. इथं मोबाईल नेम टाका, सिटीजन, कारण की मी हा फॉर्म भरलेला आहे त्याच्यामुळे मी पुन्हा भरू शकत नाही. इथं नेम ऑफ सिटीजन करा. मेल असाल, फिमेल असाल, ऑप्शन निवडा तुम्ही. ॲड्रेस टाका इथं, आधार कार्डप्रमाणे ॲड्रेस टाका, स्टेट नेम टाका, कॅप्चा कोड टाका आणि सबमिट करा. सबमिट झाल्यानंतर अप्रूव्हचा मेसेज येईल व थोड्या दिवसाने तुमच्या ग्रामपंचायतला तुमच्या नावाचं स्वच्छतागृह मंजूर होऊन येईल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या जवळच्या माणसांपर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून ह्या योजनेचा सर्व जणांना लाभ घेता येईल. नमस्कार.